तुम्हाला एका अशा अभिनेत्याबद्दल सांगणार आहोत जो त्या अभिनेत्रीकडे घरगडी म्हणून कामाला होता, पण पुढे तोच मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेता बनला. एवढंच नाही तर त्यानं त्याच अभिनेत्रीसोबत काम केलं. त्या सिनेमात तो तिचा नायक होता. हे अभिनेते आहेत raja gosavi. सुरुवातीच्या काळात raja gosavi हे मास्टर विनायक यांच्याकडे घरगडी म्हणून कामाला होते. ते घरगडी कम सिनेमातले एक्स्ट्रा कलाकार होते. दरम्यान त्यांनी अनेक सिनेमात लहान मोठ्या भूमिका केल्या. मास्टर विनायक यांची मुलगी म्हणजे नंदा, जी पुढे जाऊन अभिनेत्री झाली. शिवाजी पार्कवर छोट्या नंदाला घेऊन फिरायला जाणं हे raja gosavi यांचं काम असायचं. एकोणीसशे बावन्नच्या राजा परांजपे यांच्या लाखाची गोष्ट या पिक्चरमधून raja gosavi यांना मोठा ब्रेक मिळाला आणि त्यांचं नाव झालं. एकोणीसशे सत्तावन्न साली झालं गेलं विसरून जा या नावाचा पिक्चर आला आणि त्यामध्ये raja gosavi यांची हिरोईन होती नंदा. हो, तीच नंदा जिला लहानपणी त्यांनी अंगा खांद्यावर खेळवलं होतं. तर मग तुम्हाला raja gosavi आठवतात का? त्यांचा कोणता सिनेमा तुम्हाला आवडतो हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि एस बी मराठी एंटरटेनमेंट चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.